मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज जात आहो कुठंतरी बाहेर बाहेर गावी. तुम्हाला दाखवतो तसं कुठं चाललो आणि शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर कंटिन्यू राहा मित्रांनो. तर चला. मी पुसदला म्हणजे पुसदला दारव्या मला बस भेटली दारव्यासाठी आणि आता इथून दारव्हा जात आहो. म्हणजे बस बी चांगली आहे, नवीन नवीन बसमध्ये बसतो. इथं याला आहे ना सॉकेट आहे, सॉकेट हे चार्जिंग लावते. चालू आहे की नाही ते माहीत नाही, आता पाहू. पण हे बाई बाई फुल गर्दी आहे सगळीकडे, सगळीकडे म्हणजे फुल गर्दी आहे. कसं आहे, एस टी एस टीचा प्रवास हे सोपा असते, म्हणजे चांगला असते, सुरक्षित आहे, पण गर्द्या बी तेवढ्याच वाढल्या. एस टी महामंडळानं आता त्याची लिमिट वाढवावी, म्हणजे बस जास्त कराव्या अशी मला वाटते. तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये सांगा. तर चला आपण पुढच्या स्टॉपवर भेटू. कारंजामध्ये एवढा दिवस गेला बाई, बारा बारा वाजल्यापासून गेलो, बारा वाजल्यापासून गेलो, बारा वाजला, आत्ता वाजले साडेचार, साडेचार अडीच तासाचा म्हणजे पुसद उमरखेड ते पुसद एक तास आणि दीड म्हणजे अडीच तासाचा रन साडेचार तास करते. एवढा बेकार शॉर्ट झाला. फुल गर्दी, एवढी गर्दी. लग्न आहे, लग्न आहे तर दिवाळीची चालू, दिवाळी आहे इकडं लोक लय माहोल अवघड. माहीत बी नाही मी कुठं होतो, म्हणजे घरच्याला सांगितलं मी येत आहो, पण असं मा नेमकं ठिकाण माहीत नाही की कुठं आहो मी. हा घरच्याचं रिॲक्शन पाहू, कारण की मला यावर्षी तर यावर्षी तर जायचं नव्हतंच, कारण की एवढा घटाळा येत होता. आता त्यातल्या त्यात आपलं अंग लय तब्येत वगैरे खराब होती थोडी, घरी कोणी नव्हतं त्याच्यामुळे यायचं नव्हतं. पण जाऊ दे, आता आलो. तसं बी मला उद्या काम आहे, तरी उद्याचं तुम्हाला डबल दाखवतो ब्लॉग. तरी पाहू आता घरच्याचं रिॲक्शन काय आहे ते. मम्मी मम्मीचा सकाळपासून कॉल यायला, सांची म्हणजे बहिणीचा बी कालपासून कॉल येईल, दोघाची तिघाची बी. तर ठीक आहे, जाऊ दे. हो काय ना काय करत आहेत, संगीत खुर्चीचा कार्य संगीत खुर्चीचा कार्यक्रम आहे आणि इथं सर्वजण आलेले आहेत. हे बहीण, हे मामी, ते मम्मी, ते आजी, ते सगळे आज्या होता. हे पाय हे सगळे पोरं, हे अंकल. आता हे पाय हे आमची जानू आहे. हॅलो. हे पाय आमचा राजू कलाकार आहे ना. आता सर्वजण इथं संगीत संगीत खुर्ची खेळणार आहेत आता. हा घ्या पटकन, वन टू थ्री स्टार्ट. अरे पळा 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 पळा. एक.
ए मम्मी पळ ना. हे बाय मम्मी आरामशीर चालत आहे. अरे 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 अरे. हा डबल. चलो चलो चलो, पळो भागो. मामी पळा ना.
ए, लाईन न उभे राहा.
ए, सार्थक गेला, सार्थक गेला, सार्थक गेला, सार्थक
अरे मांडीवर
सार्थक सार्थक कॅन्सल. चल इकडं.
धोका दिला पाय, मम्मी बसली. अरे पण त्याला पळायला लागत होत, जागा होत होती. अरे मम्मी उठ.
सार्थक सार्थक कॅन्सल.
आपण फेलर इकडे रे.
तू कॅन्सल. अरे
आम्ही फेलर.
भागो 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 भागो. ए पळा पळा पळा. प- चालायचं नाही, पळायचं आहे.
ऍक्शन करा. ए, ऍक्शन करा. बसा. नाही नाही नाही, नाही.
जानू चिटिंग, जानू जानू नाही.
जानू जानू.
अरे रडू नको बाळा, तुला खुर्ची आणून देतो, रडू नको बाळा.
हो हो, काढा काढा. काढली.
ए गाणं चेंज कर, गाणं दुसरं लाव. भागो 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 भागो.
ऍक्शन करा थोडासा.
ए मम्मी पळ ना. हा असं. तमन्ना के सर ऐसे सितम कुछ ना मैं बोलू. ए छू वही है.
वाव, भारी मजा येते.
हा चला.
ते हरते आणि जेले जेले गरीब बनते.
नाही. हम्म.
मम्मी.
आई भागो. आई.
हे हटून हळू चाललं दोघी जणी.
सांगू नका, सांगू नका चिटिंग. चिव सांगत आहे बरं का. आली रे. अरे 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 अरे.
आ, गेले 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 गेले.
अरे देवा, अरे अरे.
अरे आजी कटल्या.
बसा या खुर्च्यावर. ही जिंकत होती परी फास्ट पळाली.
आजी आजीला परी नातीला आउट केलं.
जाऊ द्या.
लगाव.
सांगू नका.
हा असं.
अरे नाही ना.
आला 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 मोठा बाई.
करत झाली.
ते साऊंड सिस्टीम वाल्याला म्हणा इकडे पाहते नाही तिकडे कोण
ते इकडे नाही पाहिजे. चला चला चला.
आता घरच्या कोण
अशा कुठं बाहेरच्या होत्या, घरच्या त्या सगळ्या. चिटिंग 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 करायची नाही. अरे मावशी गेली.
मी जिथं आधी स्लो चालते ना तर लय फास्ट पळतात होती.
तरी मनात चालूच होतं बरं, हे सगळ्यात हुशार आहे.
एक पुढची.
ते खुर्ची काढा.
अरे बसल्यास त्या. बापरे परी.
दोन मायली की इकडच्या दोन मायली की हे इकडच्या दोन मायली की दोन मायली कोण कोण जिंकते?
आई पटापट जा. बसा.
आ मामी गेल्या.
वहिनी गेल्या.
मामी मामी
आता परी आउट होते.
बापरे. आ.
हरवते ते.
सगळ्या जवान गेल्या आता. हे बा सगळ्या जवान बसला जागेवर, एक आजी राहिली.
आय आपलं स्वागत करायला बसले आपल्या आबाजी. नाही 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 गाणं स्टॉप नाही. नाही. उठा उठा उठा
वा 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 वा. एक तर कोण होणारच आहे त्यातलं.
ए नाही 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 गाण.
एक पा
<laughs>
आई का आता आता
खुर्चीवर बसली आईचं बरोबर आहे. नाही, ही चिटिंग आहे, आई बसली बरोबर.
आता या दोघी आता भाषा जोरदार.
हा, नाही नाही, आईचं आई बरोबर आहे ना.
नाही नाही नाही, तसं मधातून नसते घुसायला म्हणून तर ठेवलं होतं दोन्ही घरी.
ए, लाव रे गाणं.
त्या खुर्चीच्या दुरून दूर सोडा जरा.
अच्छा, दुरून दुरून.
नाही, मधात उभं राहावं लागते, ते खुर्चीच्या जवळ नाही पाहिजे.
ते जास्त वेळ राहू दे, जास्त वेळ पळव आता.
जास्त वेळ राहू दे रे, याला चक्करच आली पाहिजे फिरून.
आता थांबू नको रे गाणं.
एक तास नको थांबू. हा, जमला जमला जमला.
हा, हे बरोबर झाले. दोन पोल, या दोन पोलच्या मागे.
सांगायला पाहिजे होता कोणता.
हा, मम्मी मम्मी is win. वा रे वा, ए मम्मी झाली विन. आता हे आमचा राजू कलाकार, काय राजू कलाकार,
सार्थक कलाकार.
सार्थक कलाकार. ए न्यू व्हर्जन इकडे, न्यू व्हर्जन आला ना मार्केटमध्ये, न्यू व्हर्जन आहे ना.
थांब ना, युट्यूबला चालू आहे ना ती.
मेरा क्या बिगड़ा तेरा, तुझे तो ते, तुझे तो नया यार मिल गया, हो मुबारक तुझे चला कर मुझे, तुझे तो तेरा प्यार मिल गया. तूने दिल के रफी तो संग मेरे, ओ दिल पे चलाई चुरिया, ओ दिल पे चलाई चुरिया, तुझको तुझको तरस ना आया, ना देखी मेरी मजबूरिया, ना देखी मेरी मजबूरिया. तुझ्या मुडीचे लागेल
हा, मन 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 हो.
बोलू का? तुझ्या मुडीचे लागते रेटी ग, श्रावण लागते रेटी ग, कॉम्पिटिशनला माझ्या पुढं नाही चालत दाटी ग. तुझ्या चिकण्या रुपड्याला मला चोरून पाहते ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला कधी चोरून पाहते ग. दिलाचं झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहते ग, दिलाचं झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहते ग.
वा वा.
नाही.
आई, आई, मला जगायचे ग, मला मारू नकोस ग. अगं मी बोलते तुझी परी. परीच म्हणतेस ना तू मला? कोण मी तुला आई तरी कसे संबोधू ग? अगं कोणी कोणाला उगाच भेटत नाही, ते तर जन्मोजन्मीचे ऋणानुबंध असतात. आपल्यात आहे ग ते ऋणानुबंध. कालच तुझं आणि बाबांचं बोलणं चोरून पोटातूनच ऐकलंय. विशेषतः आजी आजोबांची इच्छा नाही ना ग माझा जन्म व्हावा म्हणून? सांग नाही, सांगा ना बाबा, तुम्हाला आवडते ना लेक?
टॉकीजवर दिवानियत पिक्चर पाहिले. हे दीपू ते बी आहे आणि मी बी आहे आणि दोघं जण जातो आता कुठं टॉकीजवर पिक्चर पाहिले. ते कारंजाचा रोड आहे, आजूबाजू स्कूटी घेऊन जायचं. तर मित्रांनो भेटू आपण, तुम्हाला दाखवतो पिक्चर वगैरे तिकीट वगैरे काढताना. चला तर मित्रांनो आम्ही दोघं आलो पिक्चर पाहिले. हे भाई चालू आहे आणि आता म्हणजे लागला पिक्चर आणि मस्त पाहू म्हणजे पाहिला पिक्चर, पण आता थिएटरमध्ये पाहण्याची वेगळी, कारण की भारी पिक्चर आहे, एक नंबरला हर्षवर्धन राणे आहे, त्याच्यामुळे त्या बाई दिल जले आशिक एक नंबर पिक्चर आहे. पिक्चर संपला, किती वाजले? बारा वाजले आहे ना, तर बारा वाजले. पिक्चर मस्त होता, सर्वजणांनी पहा. आणि आजचा ब्लॉग इथं संपवत आहोत आणि उद्या डबल भेटू, डबल दुसरं काम आहे, दुसरा ब्लॉग डबल येईल. तर आहे की नाही, बाय बाय, चलो.